ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नामांकित अल्ट्राटेक सिमेंट कंपनीच्या सिमेंट गोणीमध्ये वापरण्याजोगं नसलेल्या दगड झालेल्या सिमेंटच्या भुग्याची भेसळ करून बाजारात नकली सिमेंटची विक्री करणारे भाजप मंडळ अध्यक्ष महेश देशमुख यांच्यासह उल्हासनगरच्या दोन जणांवर टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महेश देशमुख यांच्या पत्नी म्हारळ ग्रामपंचायत सदस्य आहेत. मागील महिन्यात अतिरिक्त पोलीस अधीक्षक दीपाली घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली टिटवाळा पोलिसांनी त्यांच्या कार्यक्षेत्र येणाऱ्या कांबा गावातील पावशेपाडा येथे दोन गोडाऊनमध्ये भेसळयुक्त सिमेंट असल्याचे निदर्शनास आणल्याने ते गोडाऊन सील केले होते. याची माहिती टिटवाळा पोलिसांनी अल्ट्राटेक सिमेंट कंपनीच्या क्वालिटी कंट्रोल विभागाला दिली होती. त्या अनुषंगाने कंपनीमार्फत भेसळ शोधून त्यावर कारवाई करण्यासाठी नेमलेल्या टॉक डिटेक्टिव्ह कंपनीचे ऑपरेशन ऑफिसर महेश मुखिया आणि अल्ट्राटेक कंपनीचे टेक्निकल पर्सन रोहित पंड्या यांनी भेट दिली. यावेळी त्यांना पावशेपाडा येथील गोडाऊनमध्ये सिमेंटमध्ये भेसळ करून अल्ट्राटेक, एसीसी आणि अंबुजा कंपनीच्या सिमेंट गोण्यांचा वापर करून भेसळयुक्त सिमेंट हे त्यांनी त्यांच्या ट्रक व गोडाऊनमध्ये साठवून ठेवले असल्याचे निदर्शनास आले. यावेळी टिटवाळा पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीच्या आधारे उल्हासनगरच्या नेताजी चौकातील नूतन नगरमधील लक्ष्मी हिरा पॅलेसमध्ये राहणारा राजेश भगवानदास भाटिया, चोपडा कोर्टजवळील ब्राह्मणपाडा चाळीत राहणारा सचिन नागरे आणि म्हारळ गावात राहणारा महेश चिंतामण देशमुख या तिघांविरोधात महेश मुखिया यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम चारशे वीस, चारशे एकोणीस, चौतीस, एकशे तीन, एकशे चार अन्वये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टिटवाळा पोलिसांनी केलेल्या कारवाईत अल्ट्राटेक कंपनीच्या एकूण आठशे पन्नास सिमेंटने भरलेल्या गोण्या, अंबुजा कंपनीच्या एकूण पस्तीस सिमेंटने भरलेल्या गोण्या, एसीसी कंपनीच्या चारशे तीस सिमेंटने भरलेल्या गोण्या, दोन ट्रक असा एकूण बारा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे आणि दोघा जणांना अटक केली. बाजारात नेमकी कुठे कुठे नकली सिमेंट विक्री केली गेली आहे याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. तसेच नकली सिमेंटमुळे निकृष्ट दर्जाची बांधकाम होऊन अपघात होण्याची शक्यताही वृद्धीस लागली असून टिटवाळा पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.